स्वामी चरित्र सारामृत अध्याय दहावा. श्री गणेशाय नमः. गाठी होते पूर्व पुण्य, म्हणून पावलो नरजन्म, याचे सार्थक उत्तम करणे उचित आपणा. ऐसा मनी करोनी विचार, आरंभिले स्वामी चरित्र, ते शेवटासी नेणार स्वामी समर्थ असती पै. हावेरी नामक ग्रामी यजुर्वेदी गृहस्थाश्रमी बाळाप्पा नामे द्विज कोणी राहत होते आनंदे. संपत्ती आणि संतती अनुकूल सर्व तयाप्रती, सावकारी सराफी करीती जनी वागते प्रतिष्ठित. तीस वर्षाचे वय झाले, संसाराते उबगले, सद्गुरु सेवेचे दिवस आले. मती पालटली तयांची, जरी संसारी वर्तती तरी मनी नाही शांती. योग्य सद्गुरु आपणाप्रती कोठे आता भेटेल. पंचपक्वाने सुवर्ण ताटी भरोनी आपणा पुढे येती. पाहोनी या स्वप्नी ऐशा गोष्टी उल्हासले मानस. तात्काळ केला निर्धार, सोडावे सर्व घरदार, मायापाश दृढतर. विवेकशस्त्रे तोडावा, सोलापुरी काम आम्हासी. ऐसे सांगुनी सर्वत्रासी निघाले सद्गुरु शोधासी. घरदार सोडिले. मुरगोड ग्राम प्रख्यात, तेथे आले फिरत फिरत. जेथे चिदंबर दीक्षित महापुरुष जन्मले. मुरगोडी मल्हार दीक्षित वेदशास्त्री पारंगत, धर्मकर्मी सदारत, ईश्वर भक्त तैसासी. परितया नाही संतती, म्हणून उद्विग्न चित्ती, मग शिवाराधना करीतीसी कामना चित्ती धरोणी. द्वादश वर्ष अनुष्ठान केले शंकराचे पूजन. सदाशिव प्रसन्न होऊनी वर देत तयासी. तुझी भक्ती पाहोनी संतुष्ट झाले माझे मन, मीच तुझा पुत्र होईन, भरवसा पूर्ण असावा. ऐकोनिया वरासी आनंदले मानसी. वार्ता सांगता कांतेसी, तेही चित्ती तोषली. नवमास भरता पूर्ण, कांता प्रसवली पुत्ररत्न. मल्हार दीक्षिते आनंदोन संस्कार केले यथाविधी. चिदंबर नामाभिधान ठेवियले तया लागून. शुक्लपक्षीय शशी समान बाळ वाढू लागले. पुढे केले मौजीबंधन, वेदशास्त्री झाले निपुण. निघंटू शिक्षा व्याकरण काव्यग्रंथ पडविले. एकदा यजमानाचे घरी व्रत होते गजगौरी. चिदंबर तया अवसरी पूजे लागी आणिले. प्राणप्रतिष्ठा मंत्र म्हणता गजासी प्राण येऊनी तत्वता चालू लागला हे पाहता विस्मित झाले यजमान. ऐशा लीला अपार दाखविती चिदंबर, प्रत्यक्ष जे का शंकर जगदुद्धारार्थ अवतरले. ऐसे पुढे प्रौढपणी यज्ञ केला दीक्षितांनी. सर्व सामग्री मिळवूनी द्रव्य बहुत खर्चिले. तयासमी एके दिनी ब्राह्मण बैसले भोजनी. तूप गेले सरोनी दीक्षितांते समजले. जले भरले होते घट, तयासी लाविता अमृतहस्त, ते घृत झाले समस्त.
आश्चर्य करीती सर्वजण. तेव्हा पुढे शहरामाजी पेशवे होते रावबाजी. एके समयी ते सहजी दर्शना ते पातले. अन्यायाने राज्य करीत, दुसऱ्यांचे द्रव्य हरित, यामुळे जन झाले त्रस्त, दाद त्यांची लागेना. तयांनी हे ऐकोनी मुरगोडी आले धावोनी. म्हणती दीक्षितांसी सांगोनी दाद आपुली लावावी. रावबाजीसी वृत्तांत कर्णोपकर्णी झाला श्रुत. म्हणती जे सांगतील दीक्षित ते अमान्य करवेना. मग दीक्षितांसी निरोप पाठविला, आम्ही येतो दर्शनाला, परी आपण आम्हाला त्वरित निरोप देईजे. ऐसे सांगता दक्षिणाप्रती तयावेळी काय बोलती, आता पालटली तुझी मती, त्वरित मागसी निरोप. कोपला तुझवरी ईश्वर, जाईल राज्य लक्ष्मी सर्व, वचनी ठेवी निर्धार, निरोप तुझला दिला असे. सिद्धवाक्य सत्य झाले, रावबाजींचे राज्य गेले, ब्रह्मावर्ती राहिले परतंत्र जन्मवरी. एके समयी अक्कलकोटी दीक्षितांच्या निघाल्या गोष्टी. तेव्हा बोलले स्वामी यती, आम्ही त्या ते जाणतो. यज्ञ समारंभाचे अवसरी आम्ही होतो त्यांचे घरी. तूप वाढवण्याची कामगिरी आम्हाकडे ते होती. महासिद्ध दीक्षित त्यांचे वर्णिले अल्पवृत्त. मुरगोडी बाळाप्पा येत पुण्यस्नान जाणोनी. तेथे ऐकिला वृत्तांत. अक्कलकोटी स्वामी समर्थ भक्तजन तारणार्थ यतिरूपे प्रगटले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथासंमत सदा परिसोत प्रेमळ भक्त दशमोध्याय गोडहा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. शुभम भवतु. श्रीरस्तु. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय अकरावा. श्री गणेशाय नमः. मागले अध्यायी वर्णिले बाळाप्पा मुरगोडी आले, पुण्यस्थानी राहिले तीन रात्री आनंदे. तेथे कळला वृत्तांत अक्कलकोटी साक्षात यतिरूपे श्रीदत्त वास्तव्य सांप्रत करिताती. परिमुड मुरगोडीचे विप्र बाळापासी सांगत गाणगापूर विख्यात महाक्षेत्र भीमतीरी. तेथे आपण जावो बैसावे हो अनुष्ठानी. श्री गुरु स्वप्नी येवोनी सांगती तैसे करावे. मानवला तयासी विचार निघाले तेथून सत्वर. जवळी केले गाणगापूर परमपावन स्थान ते. बाळाप्पा तेथे पातले स्थान पाहुणी आनंदले. नृसिंह सरस्वती पाऊले प्रेमभावे वंदिली. प्रातःकाळी उठोनी संगमावरी स्नान करोनी जप ध्यान आटपोनी. मागुती येती गावात सेवेकऱ्याबरोबरी मागोनिया मधुकरी भोजनोत्तर संगमावरी परतोनी येते ते. माध्यान्ह स्नान करोनी पुन्हा बैसती जपध्यानी. असता जाता वासरमणी संध्या स्नान करावे. करोनी संध्यावंदन जप आणि नामस्मरण. रात्र पडता परतोन ग्रामामाजी येती ते. सद्गुरु प्राप्ती करिता सोडोनी गृहसुतकांता शीतोष्णाची पर्वा न करिता आनंदवृत्ती राहती. शीतोष्णाचा होय त्रास, अर्धपोटी उपवास, परितयांचे मानस कदा उदास नोहेची. अय्याराम सेवेकरी राहत होते गाणगापुरी. त्यांनी देखोनी ऐसी परी बाळाप्पासी बोलती. तुम्ही भिक्षा घेवोनी नित्य यावे आमचे सदनी. जे जे पडेल तुम्हासी कमी ते ते आम्ही पुरवूजी. बाळाप्पासी मानवले. दोन दिवस तैसे केले. पोट भरोनी जेवले. परी संकोच मानसी जाणे सोडिले त्याचे घरी. मागोनिया मधुकरी जावोनिया संगमावरी झोळी उदकी बुडवावी. आणोनिया बाहेरी बैसोनी तिथे शिळेवरी मग खाव्या भाकरी. ऐसा नेम चालविला. ऐसे लोटले काही दिवस. सर्व शरीर झाले कृश. निशिदिनी चिंता चित्तास सद्गुरु प्राप्तीची लागली. हीन आपले प्राक्तन भोग भग भोगवी दारुण पहावे सद्गुरुचरण ऐसे पुण्य नसेची. एक मास होता निश्चिती स्वप्नी तीन यतिमूर्ती येवोनी दर्शन देती. बाळाप्पा चित्ती सुखावे. पंधरा दिवस गेल्यावरी निद्रिस्त असता एके रात्री एक ब्राह्मण स्वप्नाभितरी येवोनिया आज्ञापी. अक्कलकोटी श्रीदत्त स्वामी रूपे नांदत तेथे जाऊनी त्वरित कार्य इच्छित साधावे. आपण केले अनुष्ठान परी ते न झाले पूर्ण. आणखी नाही दिन क्रम आपला चालवावा. मग कोणे एके दिवशी बाळाप्पा आले संगमासी. वृक्षातळी ठेवूनी वस्त्रासी गेले स्नान करावया. परतले स्नान करोनी सत्वर आले त्या स्थानी. वस्त्र उचलिता खालोनी वृश्चिक एक निघाला. तयासी त्यांनी न मारिले. नित्यकर्म आटोपिले. ग्रामामाजी परत आले. गेले भिक्षे कारणे. त्या दिवशी ग्रामाभितरी पक्वान्न मिळाले घरोघरी. बाळाप्पा तोषले अंतरी उत्तम दिन मानिला. अक्कलकोटी जावयासी निघाले मग त्याच दिवशी. उत्तम शकून तयासी मार्गावरी जाहले. चरण चाली चालोण अक्कलकोटी दुसरे दिनी बाळाप्पा पोचले येवोनी. नगरी रम्य देखिली. जेथे नृसिंह सरस्वती यतिरूपे वास करीती.
तेथे सर्व सौख्यचा नांदती, आनंद भरला सर्वत्र. तया क्षेत्रीचे महिमान केवी वर्णून मी अज्ञान. प्रत्यक्ष जे वैकुंठ भुवन स्वामी कृपेने जाहले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथासंमत श्रोते सदा परिसोत एकादशोध्याय गोढा. श्रीरस्तु शुभम भवतु.
श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय बारावा. श्री गणेशाय नमः. कराया जगदुद्धार, हरावया भूभार, वारंवार परमेश्वर नाना अवतार धरितसे. भक्तजन तारणार्थ अक्कलकोटी श्री दत्त यतिरूपे प्रगट होत तेची समर्थ श्री स्वामी. गद्यायाचे अंती बाळाप्पा आले अक्कलकोटी, पुण्यनगर पाहोनी दृष्टी आनंदपोटी नचमावे. त्या दिवशी श्री समर्थ होते खास बागेत, यात्रा आली बहुत, गर्दी झाली श्रीजवळी. दर्शनेच्या उत्कट चित्ती खडीसाखर घेऊन हाती गर्दी माझे प्रवेश करीती. स्वामी सानिध्य पातले. अजानुबाहू सुहास्य वदन श्री स्वामी मूर्ती पाहुण बाळाप्पाने धावण दृढ चरण धरियेले. एवोनी भानावरती श्रीचरणा सोडिली मिठी ब्रह्मानंद न मायेपोटी स्तोत्र ओठी गातसे. श्री समर्थ त्यावेळी पडले होते भूतळी, उठोनी काय केली लीला एक विचित्र. सर्व वृक्षाशी आलिंगन दिले त्यांनी प्रेमे करुण, बाळाप्पावरचे प्रेम ऐशा कृतीने दाखविले. त्या सवे एक जहागीरदार ते होते बिऱ्हाडावर, स्वयंपाक करुणी तयार म्हणती जाऊ दर्शना. म्हणती जाऊनी स्वामींसी अर्पण करा नैवेद्यासी अवश्य म्हणून तयासी बाळाप्पा तेव्हा चालले. या समर्था श्री समर्थ असती नृप मंदिरात, राजाज्ञे वाचूनी तेथ प्रवेश कोणा न होय. मार्गावरून परतले सत्वर बिऱ्हाडावरी आले, तेथे नैवेद्यार्पण केले मग सारिले भोजन. नित्य प्रातःकाळी उठून षटकर्मा ते आचरण घेऊनी स्वामी दर्शन जपा लागी बैसावे. श्री शंकर उपास्य देवत त्याचे करावे पूजन नित्य, मध्याग्नी येता आदित्य जपानुष्ठान आटपावे. करी झोळी घेऊनी श्री स्वामी जवळी येऊनी मस्तक ठेवूनी चरणी जावे भिक्षे कारणे. मागोनी मधुकरी मग यावे बिऱ्हाडावरी, जी मिळेल भाजी भाकरी त्याने पोट भरावे. घ्यावे स्वामी चरण मग करावे अनुष्ठान. ऐशा प्रकारे करुण अक्कलकोटी राहिले. चोळाप्पा आदी करुण सेवेकरी बहुत जन, त्यात सुंदराबाई म्हणून मुख्य होती त्यावेळी.
एके दिवशी तयासी बाई आज्ञा करी ऐशी, आपणही श्री सेवेसी करीत जावे आनंदे. बहुत जन सेवे करी, बाई मुख्य त्या माझारी, सर्व अधिकार तिजा करी व्यवस्थेचा होतापे. या कारणे आपासात भांडणे होती सदोदित, स्वामी सेवेंची तेथे अव्यवस्था होतसे. हे बाळाप्पांनी पाहिले, नाना युक्ती योजून मोडून टाकिले भांडण, एकचित्त सर्व केले. बाळाप्पाची प्रेमळ भक्ती पाहुणी संतोष स्वामी प्रती, दृढ भावला धरुणी चित्ती सेवा करीती आनंदे. ऐसे लोटता काही दिवस बाळाप्पाचिये शरीरास व्याधी जडली रात्रंदिवस, चैन नसे क्षणभरी. भोग भोगिला काही दिन, कागदाची पुडी बेंबीतून पडली ती पाहता उकलोण विष त्यात निघाले. पूर्वी कोण्या कृतघ्ने बाळाप्पासी यावे मरण, पडले आज बाहेर स्वामी कृपे आजवरी गुप्त असे उदरी. सदगुरु सेवा त्यांचे करी व्हावी लिखित विधींचे, प्रत्येक सोमवारी तयांनी महादेवाची पूजा करुणी मग यावे परतोणी स्वामी सेवे कारणे. हे पाहुणी एके दिवशी बाई विनवी समर्थांसी, आपण सांगोणी बाळपासी शंकर पूजनी वर्जावे. तैशी आज्ञा तयाप्रती एके दिनी समर्थ करीती, परी बाळाप्पाचे चित्ती विश्वास काही पडेना. बाईच्या आग्रहावरून समर्थे दिली आज्ञा जाण, हे नसेल सत्यपूर्ण विनोद केला निश्चये. पूजा करणे उचित न करावी हेची सत्य, या परी चिठ्ठ्या लिहित प्रश्न पाहत बाळाप्पा. एके चिठ्ठी तयातून उचलोणी पाहता वाचून, न करावेची पूजन तये माझी लिहिलेसे. तेव्हा सर्व भ्रांती फिटली, स्वामी आज्ञा सत्य मानिली. ही भानगड पाहिली श्रीपाद भटजीने. श्रीपाद भट्ट एके दिवशी काय बोलती बाळाप्पासी, दारापुत्र सोडून देशी आपण येथे राहिला. आपण आल्यापासून आमुचे होते नुक नुकसान, ऐसे बोल ऐकोनी बाळाप्पा म्हणी खिन्न झाला. स्वामींनी मज आज्ञा द्यावी, मी जातो आपल्या गावी, परी तुम्ही युक्ती योजावी, आज्ञा होईल ऐशीच. श्रीपाद भट्टे एके दिवशी विचारिले समर्थांसी, कुलदेवतेच्या दर्शनासी जावया इच्छी बाळाप्पा. ऐसे कोणी समर्थ हास्यमुखे काय बोलत, कुलदेवतेंचे दर्शन नित्य बाळाप्पा येथे करीतसे. श्रीपाद म्हणे बाळाप्पासी, समर्थन देती आज्ञेसी, तरी टाकोणी चिठ्ठ्यासी आज्ञा द्यावी आपण. तयांचे कपट न जाणोनी अवश्य म्हणे त्याच दिनी दोन चिठ्ठ्या लिहोणी उभयंत्यांनी टाकिल्या.
चिठ्ठ्या आपल्या करी भटजी उचली सत्वरी, येथे राहोनी चाकरी करी ऐसे लिहिलेसे. स्वामीचरणी दृढ भक्ती बाळाप्पाची जडली होती, कैसा दूर तयाप्रती करतील यती दयाळ. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथासंमत सदा प्रेमळ परिसोत द्वादशोध्याय गोडहा. श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ राजार्पणमस्तु.